नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय ते पण कमेंट करा. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाया, किती वेळ येताजे ही? दुसऱ्या येताजे. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला 9 पिळे. दुसऱ्या येताची म्हैस आहे. फिरवाई जरा इकडं. पहिल्या रोला 9 लिटर पिळलेले, आता दुसऱ्या वेताला वेळ झाले. बघू शकताय म्हैस मोठ्या मापाचे. किती सांगता इथं? हा, 1.40 सांगाय.
1.40.
द्यायची कशी?
द्यायची हिशोबात सांगितलं, जगाला 2 लाखाचे.
1.40ला द्यायची, कमी होईल.
नाही नाही, वर्ण होईल बघा, पेटीच्या वर्ण काय पण.
लाखाच्या वरनं, लाखाच्या वरनं द्यायची म्हैस. मोबाईल नंबर सांगा की.
द्या.
सांगा.
80 87.
80 87.
28.
28.
76 52.
76 52. कुठलं गाव?
मिरज.
मिरज. ठीक आहे. किती वेळ येताजे? दुसऱ्या, तिसरं. दुसऱ्या वेताला किती पिळी? 7 लिटर पिळी. दुसऱ्या वेताला 7 लिटर पिळी. किती दिवस टाईम आहे याला? 8 दिवस. कुठलं गाव? कवठे महांकाळ. किती सांगता यायचं? सांगाय 85. द्यायची कशी? 70ला. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर 72 19 67 किती?
5404.
5404. किती वेळात आलाय? किती वेळात आलाय? दुसऱ्या येताला. पहिल्या रोला किती पिळी? पहिल्या रोला 14 लिटर पिळलेले. दुसऱ्या वेताचे बघू शकताय म्हैस. कुठलं गाव? 32 शिराळा. किती सांगता इथं? 1,30,000. फायनल कसं होईल? 1.20ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
99 22 102 109.
99 22 102 109. ठीक आहे. किती वेळ येताजे बाया? पहिला रू. दाताला रे? पहिला रू, दोन दात आहे. बघू शकताय.
किती दिवस टाइम आहे हिला?
10-12 दिवस.
10-12 दिवस. कुठलं गाव? टेंभुर्णी. काय सांगितली किंमत?
तिचे 75 सांगितले.
सांगाय 75, द्यायची कशी?
65 पर्यंत दिली असते.
65 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
9975 17 43 45.
9975 17 43 45. ठीक आहे. किती वेळ येताजे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रुला 7.
पहिल्या रोला 7 लिटर पिळे. दुसऱ्या वेताचे 10-15 दिवस टाइम आहे. काय सांगितलं?
सांगायचे 60,000 आहेत.
सांगाय 60, द्यायची कशी?
50 देऊन टाक.
50ला. कुठलं गाव?
गाव भीमानगर, टेंभुर्णी.
भीमानगर टेंभुर्णी. 50,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
77 90 03.
77 09 90 03 80. ठीक आहे. पहिला आहे काय? दाताला कसे? दाताला किती सांगितली किंमत हिची? हिची 1.10. आणि हिचे 1.10. कशा सोडायच्या दोन्ही पण? 95च्या भावानं. दाताला कशा आहे?
दादा 4 4.
4-4 दात. पहिला रोयच्या दोन्ही पण 4-4 दात. प्युअर मोरा. 95च्या भावानं सोडायच्या त्या. होऊ शकताय म्हैस. 95,000 फायनल. गाव अकलूज. मोबाईल नंबर सांगा की.
8605
8605 51 61 43.
61 43.
ठीक आहे. कुठलं गाव? गाव कुठलं?
गाव आहे भीमानगर.
भीमानगर. कुठली जाती ते? मोरा आहे का कुठली?
मोरामध्ये.
मोरामधली. बरं, किती वेळ आलाय?
पहिला.
पहिल्यावर दाताला?
दोनदा.
पहिला रो दोन दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
15 दिवस.
15 दिवस. काय सांगितले किंमत?
किंमत 95.
सांगाय 95, द्यायची कशी?
90 आले.
90,000ला सोडायचे. रेडी बघू शकताय, मोठ्या मापाचे आहे. 90,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
8975210384.
897521
0384.
0384. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
किती वेळ येताचे? तिसऱ्या. किती पिळी दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला 4-4 लिटर पिळे तिसऱ्या हाताचे. टाइम किती? टाइम 10 दिवस. बरोबर. कुठलं गाव? बोसे. किती सांगता इथं? सांगाय 75, द्यायची कशी? 60-65 हजाराला सोडायचे. बघू शकताय मोठ्या मापाचे. 60-65, 60 हजाराच्या वरनं आलं का द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. 83 81 09 78 48. ठीक आहे. किती वेळात आलाय? पंढरपूर आहे मित्रांनो, दुसऱ्या वेळात आलाय. किती पिळे पहिल्या? 7 लिटर दोन टायमाचं, दोन टायमात 7 लिटर पिळे. 10-15 दिवस टाईम आहे. पंढरपुरी म्हैस आहे. कुठलं गाव? हा मोडलिंब. किती सांगितले इथं? सांगाय 75, द्यायची कशी? 65पर्यंत. आणि ही किती वेळ आलाय? दुसऱ्या येताला पंढरपुरीच. किती पिळी पहिल्या रोला ही? 8 लिटर पिळी पहिल्या रोला. हिला किती टाईम आहे अजून? 15 दिवस. कशी द्यायची? सांगाय 85, द्यायची कशी? 75ला. मोबाईल नंबर सांगा की. 84 21 59 79 53. ठीक आहे. म्हैस बघू शकताय पंढरपुरी. भरपूर म्हैस बाजारात गर्दी आहे. गायींपेक्षा म्हशींकडे लोकांचा कल जास्त झालेला आहे. बघू शकताय बाजार भरपूर भरलेला आहे, गर्दी आहे बाजारात. किती वेळात आलाय? किती वेळात आहे? किती पहिला रोय? किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. दाताला कसे? दाताला दोन दाती जाया. बरं बरं, ठीक आहे. दोन दाती पहिला रोय. कुठलं गाव? गाव कवठे मंकाळ. किती सांगितले इथं? सांगाय 75, द्यायची कशी? 75,000 किंमत सांगितली. बघू शकताय. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे म्हैस? किती वेळ येताचे?
ಮರಾಠಿ ಬರಲ್ರಿ, ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
कन्नड. किंमत?
75,000.
75,000. दूध?
9 लिटर.
9 लिटर दूध, 75,000. कन्नडचे येते ती. कन्नड गाव कुठलं?
ಮೈಸೂರಿಗೆ.
म्हैसलगी.
फायनल?
फायनल
65,000 फायनल. Mobile number?
7028.
7028.
57.
57.
14 0.
1404. येतं की मराठी राव?
करा करा.
मराठी येत नाही. ठीक आहे. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.